जे राज्यपाल आपले मागचे कोश्यारी होते त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाईंचा जो अपमान केलेला तो तुम्ही विसरलाय काय? आपण काही गोष्टी विसरतो. पावला पावली आपल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यांनी अपमान केला तो आपण विसरलाय काय? आपण विसरून चालणार आहे का? आम्ही एक शिवसैनिक म्हणून काम करताना आम्हाला ज्या वेदना झाल्या, ह्याच्या आधी वंदनीय बाळासाहेब ठाकरे असताना पण पक्षात बंडखोऱ्या झाल्या, काही नेते गेले, सगळी गेली, पण आम्हाला राग किंवा वाईट किंवा जी जखम झाली ती ह्या गोष्टीची झाली की ह्या चोरांनी ज्यांचं स्वतःचं अस्तित्व नाही म्हणून यांनी आमचा पक्ष पण चोरला, आमचं चिन्ह चोरलं. shivsena ही फक्त नाव नाही, shivsena ही आई आहे. आता माझ्या मित्राने एकाने आईचा विषय काढला होता, आम्हाला पण वाईट वाटतंय. अवधूत साळुंखे म्हणून किंवा कोण म्हणून आम्हाला किंमत नाही, पण शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख, शिवसैनिक म्हणून जो आम्हाला मान आहे, या चार शब्द शिवसेनेचा अपमान या गद्दारांनी केला हे आम्ही पण विसरलेलो नाही आहे. आणि माझी विनंती आहे की तुम्ही पण हे विसरू नका. थोडंसं आपल्याला हे मी का सांगतोय, कारण घडलेल्या गोष्टी आपण डोक्यात ठेवून मतदानाला जाताना फक्त आता काय झालंय, फक्त लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण एवढंच फक्त चांगलं एकच काम दिसते. आज एवढ्या योजना त्यांनी जाहीर केल्यात. आज eknathshinde कोविडच्या काळात सरकार, उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना ते पण आमच्याबरोबरच होते, ajitpawar पण आमच्याबरोबरच होते, त्यावेळेला कुठलीही योजना यांना का दिसली नाही? उद्धव साहेबांच्या आजाराचा फायदा घेऊन तुम्ही त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून जे काही कांड केलेलं आहे ती महाराष्ट्राची जनता विसरणार नाही. आणि या गोष्टी आपण मतदानाला जाताना आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. जे आमदार उद्धव साहेब वेळ देत नाहीत, ajitpawar फंड देत नाहीत म्हणून जे आमदार बाहेर पडले ते आज अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसतात. एकाचीही तक्रार नाही, आमच्याकडे असताना तक्रार असायची. हे तुम्हाला चालणार आहे का? याचा विचार तुम्ही करणार आहे का? आज ajitpawar यांनी जी योजना जाहीर केल्या हे आमच्या ह्याच्यात पण अजित पवारच होते महाविकास आघाडीच्या सत्तेमध्ये. हे सगळा चोरांचा आणि भ्रष्ट कारभारांचा खेळ आहे, हे आपण सर्वांनी वेळेत ओळखणं गरजेचं आहे. तुम्ही लाडकी बहीण योजना द्या, तुम्ही वयोश्री योजना द्या, तुम्ही एसटीच्या आणि कुठल्याही योजना द्या, पण गद्दार म्हणून जो शिक्का तुमच्या कपाळावर लागलेला आहे तो तुम्ही कसा पुसणार आहे? या फसव्या योजनातून तुम्ही किती जरी काम केलं, उद्धव साहेबांचे पाय धुवून जरी प्याला तरी गद्दार हा शिक्का तुमच्या कपाळावरचा जाणार नाही, हे त्या सर्व गद्दारांनी याद राखावं.
आज ऋतुराज पाटील साहेबांच्या आमदारांच्या माध्यमातून आपण जे काय फंड, विचार करा तुम्ही, काम करणारा माणूस, 2.5 वर्ष कोविडचा काळ होता, 2.5 वर्षात कोविडच्या काळानंतर आज 2.5 वर्षात त्यांनी एवढा फंड आणला, म्हणजे सत्ता नसताना जर माणूस एवढा फंड जर आणत असेल, ज्यांची सत्ता आहे त्या माझ्या आमदारांनी किती फंड आणला? मी म्हणतोय फसवा फंड आणला, पण ज्या आमदारांनी बंटी साहेबांनी आणि त्यांनी सत्ता नसताना देखील एवढा फंड आणला, तर कुणाच्या पाठीमागं आपण राहिलं पाहिजे? काम करणाऱ्याच्या पाठीमागं राहिलं पाहिजे का फसव्या फंड आणला किंवा फसवे जे जाहिराती करणाऱ्यांच्या पाठीमागं राहिलं पाहिजे? हे तुम्ही सगळ्यांनी विचार करणं आज गरजेचं आहे. जे आमदार निवडून आलेले, ज्यांनी गद्दारी केली, टीव्हीवर तुम्ही बघितलं असेल, दारू पिऊन टेबलावर ज्यांनी डान्स केला, अशा लोकांना तुम्ही निवडून आणणार आहे का काम करणारा जे आमदार आहेत त्या त्यांच्या पाठीशी तुम्ही राहणार आहे? ही कोल्हापूरची जनता आहे, शाहू छत्रपतींचा वारसा आणि वसा आपण जपतो, प्रामाणिक माणसाच्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे आपण राहतोय आणि इथून पुढेही राहील अशी मी अपेक्षा आपल्याकडून करतो. मी फक्त एकच किस्सा सांगेन दक्षिणमध्ये घडलेला, एक उदाहरण म्हणून सांगेन. कोल्हापुरात फुलेवाडी रिंग रोडचा रस्त्याचा विषय मागच्या वेळी ज्यावेळेला devendrafadnavis साहेब मुख्यमंत्री होते, भाजपचा पालकमंत्री होता, भाजपचा आमदार होता, म्हणजे परिस्थिती अशी आली की रस्ता करायला आमदारांना स्वतः 2 वेळा उपोषणाला बसायला लागले. म्हणजे विचार करा, मुख्यमंत्री तुमचा आहे, पालकमंत्री तुमचा आहे, तरी आमदार असून आमदार उपोषणाला बसतोय. तुम्हाला जमलं नाही, पण आमच्या ऋतुराज पाटलाने आणि या वाघानं 6 महिन्यात ऋतुराज पाटील आमदार झाल्यावर तो रस्ता पूर्ण केला. मग काम करणाऱ्याच्या पाठीशी राहणार का उपोषणाला बसून कामं होत नाहीत? धडाडीचा निर्णय घेणारा माणूस पाहिजे. 6 महिन्यात ऋतुराज पाटील आणि बंटी साहेबांनी फुलेवाडी रिंग रोडचा रस्ता मार्गी लावला. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, शिवसैनिक म्हणून आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून एक पाऊल पुढे असणारच आहे, कारण आम्हाला हे घरफोडं भाजपचं सरकार, भ्रष्टाचारी सरकार. आज आमचा मामा किती वर्ष गांधी टोपी घालणार असला, गाडीवरनं फास्ट गेला तरी टोपी उडत नाही, आणि आमचा शिवाजी महाराजांचा पुतळा वाऱ्यानं पडला. या गोष्टीचा विचार तुम्ही सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. फक्त फसव्या योजनांच्या मागं आणि या गोष्टी करणाऱ्यांच्या मागं माझी माता भगिनींना पण विनंती आहे की तुम्ही जाऊ नका. काम करणाऱ्या माणूस, काम करायच्या आमदारांच्या मागं उद्धव साहेबांनी महाविकास आघाडीने जे काम केले, उद्धव साहेबांनी एक बाबा हे दिली होती mahavikasaghadi, माझा कुटुंब माझी जबाबदारी. मला वाटते महाडिक कुटुंबानं जरा मनाला जास्तच लावून घेतलं ते, कारण मी खासदार, घरात मुलगा साखर कारखान्याचा चेअरमन, दुसऱ्या आहेत त्यांना जिल्हा परिषदचे अध्यक्ष पण घरात पाहिजे, आमदार घरात पाहिजे. मुलग्यासाठी आमदारकी मागायला गेले, पाहुण्याला पण काठी लावली, त्याला पण कट्ट्यावर बसवलं.
मग हे सगळं तुम्ही घरातच देणार आहे काय? तुमच्या घरात माझं कुटुंब माझी जबाबदारी हे महाराष्ट्र शासनासाठी होतं. यांनी जरा जास्त सिरियस घेतलं ते. बंटी साहेबांनी आज जे काय केलंय, आज कोल्हापूर उत्तरचं तुम्ही बघितलं तर कार्यकर्त्याला संधी लोकांना दिलेली आहे. गोकुळ असू दे, साखर कारखाना असू दे, कुठलाही असू दे, स्वतःच्या घरातला माणूस त्यांनी नेमलेला नाही, कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे. आणि अशा माणसाच्या पाठीमागे कोल्हापूर जिल्हा राहिलेला आहे. आणि तुम्ही दक्षिणचं तर तुम्ही सर्वजण 100% बंटी साहेबांच्या पाठीशी आहातच, तरी पण माझी आपलं एक शिवसैनिक म्हणून कळकळीची विनंती आहे की काम करणाऱ्याच्या मागं आपण ताकद द्यावी. या ऋतुराज पाटील यांचं 2 नंबरला नाव आहे, 2 नंबरला असलं तरी त्यांचं काम 1 नंबर आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.